जनवाड येथे संविधान जनजागृती रथाचं स्वागत. या देशाला सर्व भारतीयांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पवित्र संविधान रूपी ग्रंथ दिलेला आहे. या संविधानाची प्रत्येक नागरिकापर्यंत जनजागृती व्हावी या उद्देशानं कर्नाटक राज्य सरकारमार्फत राज्यातील जवळपास सर्वच गावामध्ये संविधान जनजागृती रथयात्रेचं आयोजन केलं आहे. याच पार्श्वभूमीवर जनवाड तालुका चिकोडी येथे शनिवार दिनांक दहा रोजी सकाळी श्री महादेव स्वामी मठ परिसरामध्ये रथाचं आगमन झालं. यावेळी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष व सदस्यांच्या हस्ते रथातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आलं. या दरम्यान संविधान जागृती रथामध्ये भव्य दिव्य असे देखावे जगज्ज्योती महात्मा बसवांना, माता अक्का महादेवी यांचे देखील देखावे पाहायला मिळाले. त्याचबरोबर महात्मा बसवांना अनुभव मंटप प्रतिकृती पाहायला मिळाली. त्यानंतर भारतीय राज्यघटनेचे प्रतिज्ञा वाचन करून उपस्थितांनी आपलं मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामपंचायत पीडीओ सर, सेक्रेटरी सर, सर्व शाळा मुख्याध्यापक, शिक्षक व सर्व युवक शाळा सुधारणा कमिटी अध्यक्ष, गावातील सर्व युवक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरकारी शाळेच्या शिक्षिका लठ्ठे मॅडम यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत केलं, तर शेवटी मराठी शाळेचे मुख्याध्यापक यांनी आभार मानले. विशाल क्रांती न्यूज, शीतल कुडचे, जनवाड.